जनता रस्त्यावर उतरली. आज एमएसईबीचा प्रश्न कर्जत शहरामध्ये भेडसावतोय, लाईट सतत जाते, पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नुसते पुतळे उभे केल्यामुळे शहराचा विकास होत नाही. जनतेला ज्या सुविधा पाहिजेत, पाणी, वीज हे प्रामुख्याने प्रश्न या शहराचे आपण आपल्या स्वगृही परत झालेलो आहोत. आज तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली तीस पस्तीस वर्षे आम्ही सारे म्हणजे आपण काम करतोय साहेबांच्या बरोबर. आणि म्हणून मी काय जास्त बोलणार नाही, परंतु साहेब आता आम जनतेच्या वतीने मगाशी घारेंनी आमच्या आपल्या एकनाथ धुळेंनी सांगितलं की काही झालं तरी आता आम्हाला सुद्धा भाऊला आपण निर्णय घ्या, निर्णय घ्यायची वेळ आलेली. ज्या तटकरे साहेबांवर टीका करता त्या तटकरे साहेबांनी या रायगड जिल्ह्यातले अनेक पक्ष संपवलेत, अनेक. काँग्रेसमधला आम्ही पाहतोय, अंतुले साहेबांमधला पाहतोय, अंतुले साहेबांमधला पाहतोय, अनेक पक्ष संपवलेत. सहा महिन्यामध्ये आम्ही अपक्षित होतो, आता आम्ही घड्याळात आहोत. आता आमच्या घड्याळ भाषा वापराल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या कर्जत खालापूरमधला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या.
सन्माननीय भरतभाई भगत यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, विनम्रपणे त्यांच्या चरणी अभिवादन करतो आपल्या सर्वांच्या वतीनं. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र विचारांना, त्यांच्या विचारांशी नतमस्तक आहोत. तो कार्यक्रम आम्ही ज्यांच्यामुळे साजरा करतो त्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान पत्करलेले कर्जतचे सुपुत्र भाई कोतवाल, भाई हिराजी पाटील, त्यांचे सारे सहकारी, या सर्वांना आपल्या सर्वांच्या आणि आमचे सहकारी मित्र नारायण डामसे यांच्या प्रवेशाचा सोहळा असा संयुक्त दुग्ध शर्करा असणारा योग, हा योग या ठिकाणी घडत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचं भाषण टीव्हीला ऐकलं की खाली नाव येतं एन सी पी रायगड. रायगड ही छत्रपतींची राजधानी आहे आणि त्या छत्रपतींचं नाव ज्यांच्या नावाला जोडलं जातं तो इतिहासातला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा छावा, अर्थात आमचे प्रांताध्यक्ष आणि खासदार तटकरे साहेब. या ठिकाणी उपस्थित असलेले खास करून नारायण डामसे, रवींद्र झांजे, इंदोळताई, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत तर आहेच आहे, पण भविष्य काळामध्ये तो जिवारी लागलेला पराभव आहे हे ठरवण्यासाठीचा आजचा कदाचित कार्यक्रम. मी या ठिकाणी निवडणूक लढलो, तुम्हाला सोडलं आम्ही, तुम्हाला सोडलं, नेतृत्वाला सोडलं, पक्षाला सोडलं आणि आम्ही लढण्याचा प्रयत्न केला. आम्ही नुसते लढलो नाही साहेब. कोण म्हणत असेल की आम्ही त्रिफळाचीच झालो, नाही साहेब, चुकून बेल्स पडली आणि पंचांनी आम्हाला बाद ठरवलंय. हजारांची मतं सुधाकर घारेंना मिळाली आणि जो उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आला त्याला चौऱ्याण्णव हजार मतं पडली. आता त्या मातब्बर माणसाने पण काही राजकीय डावपेच टाकले, दोन दोन सुधाकर घारे शोधून आणले, त्यांचा पैसे घेऊन प्रचारही केला, स्वतःच्या गाड्यांनी त्याचा प्रचार करत होता गेला आणि तिथल्या माझ्या ताईने मुलांसाठी आणलेली फळं काप काप कापली, त्या दोघा तिघांना बसवले, अरे बाबांनो सुधाभाऊचे कार्यकर्ते आहेत, फळं खा. आणि तिला जेव्हा कळलं की हे डुप्लिकेट सुधा घारेंचे आहेत तेव्हा ते म्हणाले आता फळ काढा, म्हणजे आधी फळं नंतर पळ, आणि ते पळून आले. ठीक ठिकाणी त्यांना पळवण्याचं काम केलं, पण दुर्दैवाने लोकांच्याकडून चूक झाली आणि साडेतीन हजार मतं त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या त्या दोन व्यक्तींना पडली. माहिती आहे, एकोणनव्वद आणि साडेतीन म्हणजे झाली साधारण साडे ब्याण्णव हजार मतं. आणि साडे ब्याण्णव हजार मतांच्या मध्ये सुधाकर घारेंच्या जवळची ग्रामपंचायत ज्याच्यामध्ये सोळा सतराशेचं मतदान झालं होतं, ती मतपेटी काय त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला उघडली गेली नाही. आणि मग त्या पेटीमधले हजार मतं हे जर पकडलं तर सुधा भाऊंची भागामधल्या लोकांचा आजही सुधाकर घारे आमदार आहे, उद्याही सुधाकर घारे आमदार आहे आणि भविष्यातला आमदार आहे. या ठिकाणी मी आता तटकरे साहेबांशी चर्चा करतो. नाशिकमध्ये आमच्या आमदार आहेत सरोजिनीताई, त्यांच्या विरुद्ध त्याने तुमचा धनुष्यबाण घेऊन तुम्ही निवडणूक लढलात. तुम्ही त्या ठिकाणी राजा शिंदेकडला लढलात, तुम्ही महाराष्ट्रामध्ये चार ठिकाणी लढलात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याच्या तोंडात ना आजच्या क्षणापर्यंत कधी थैथयाट बघितला नाही, कधी त्यांच्याकडून कुठली चर्चा. सुधाकरांना उगाच आमदार करायचं नाही. सुधाकर घारेंचं काम बघत असताना वारकऱ्यांचा सन्मान करायचा. सुधाकर घारे सुधाकर घारेंनी या तालुक्यातल्या माय माऊलींचा सन्मान करायचा, त्यांना सौभाग्याचं लेणं द्यायचं. त्यांचा स्वतःचा वारसदार असं कोण नाहीये. हिराजी पाटलांना दोन मुली होत्या. हिराजी पाटलांच्या दोन मुलींचं देखील निधन अगोदरच झालं. हिराजी पाटलांच्या पत्नीचं निधन झालं आणि हिराजी पाटलांचे त्रेसष्ट वर्षांचे वडील त्यावेळी या क्रांती लढ्यामध्ये सहभागी झाला होता.